लोकसभा निवडणुकीत मनसेच्या उमेदवारांनी भाजपच्या चिन्हावर लढावं अशी ऑफर भाजपनं दिली. भेटीमध्ये या भेटीत दिलेली होती, मात्र चिन्हावर तडजोड करण्यास राज ठाकरेंनी साफ नकार दिला. मोठ्या कष्टानं इंजिन हे चिन्ह कमावलंय असं राज ठाकरे यांनी गुढीपाडवा मेळाव्यात सांगितलं.
सन्माननीय राजसाहेबांना विनंती करतो, आपण शिवप्रतिमेस पुष्पहार अर्पण करावा.
एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचे प्रमुख होणार असल्याच्या वृत्ताचा राज ठाकरेंनी इन्कार केला.
आमच्या निशाणीवरती लढा.
मी कोणत्याही शिवसेनेचा प्रमुख होणार नाही, तर मनसेचाच अध्यक्ष राहणार असं त्यांनी शिवाजी पार्कवरच्या मनसेच्या गुढीपाडवा मेळाव्यात स्पष्ट केलं.
हे रेल्वे इंजिन आहे ना, हे तुमच्या कष्टाने कमवलेलं चिन्ह आहे.
कुणाच्याही हाताखाली काम करणार नाही असंही ते म्हणाले.
मी कोणत्याही शिव
वाघ इतक्या लवकर गवत खायला सुरुवात करेल असं वाटलं नव्हतं अशा शब्दांमध्ये विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी राज ठाकरे यांची खिल्ली उडवली.
साठी शिक्षक घ्यायचे, नर्सेस घ्यायच्या, डॉक्टर्स घ्यायचे, हे तुमची उमंग आहे.
राज ठाकरे दिल्ली दरबारी गेले तेव्हाच ते भाजपबरोबर जाणार हे मराठी जनतेला कळलेलं होतं असं वडेट्टीवार म्हणाले.
मी आपल्याला आताच सांगतो.
या लढवय्या नेत्यानं गुलामगिरीचं जोखड गळ्यात का घातलं असा सवालही त्यांनी केला.
अशी अपेक्षा कोणाचीही नव्हती. वाघाची शेळी झाली आणि शेळी गवत खायला लागली, अशी अवस्था भाजपमध्ये गेल्यावर.
डॉक्टर आणि नर्सेसना इलेक्शन ड्युटी लावण्यावरून राज ठाकरेंनी निवडणूक आयोगाला थेट इशारा दिला. ज्या डॉक्टर नर्सेसना निवडणुकांच्या ड्युट्या लागलेल्या आहेत त्यांनी जाऊ नये, त्यांना नोकरीवरून कोण काढतो हेच मी पाहतो असा इशारा राज ठाकरे यांनी दिला. पवार आडनाव असेल तिथेच मतदान करा असं आवाहन उपमुख्यमंत्री अजित पवारांनी बारामतीमध्ये केलं. एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये मला निवडून दिलं, मग साहेबांना निवडून दिलं, त्यानंतर लेकीला निवडून दिलं, तेव्हा आता सुनेला म्हणजे सुनेत्राला निवडून द्या असं आवाहन अजित पवारांनी केलं. कुणाला मतांसाठी धमक्या दिल्या असत्या तर बारामतीकरांनी पाठिंबा दिला नसता. कुणी कुणाला धमकावत असेल तर त्याची तक्रार पोलिसांमध्ये द्यावी असं विधान अजित पवारांनी केलं. बारामतीमध्ये प्रचार आणि मतं देण्यासाठी अजित पवार पक्षाकडून धमक्या दिल्या जात असल्याचा आरोप राष्ट्रवादी शरद पवार पक्षाकडून करण्यात आलेला होता आणि त्याला अजित पवारांनी उत्तर दिलं. खेडचे आमदार दिलीप मोहिते पाटील आणि अमोल कोल्हे यांच्यामध्ये चांगलीच जुंपली आहे. अमोल कोल्हेंसाठी पाच वर्ष जीवाचं रान केलं, मात्र त्यांनी मला चहा सुद्धा पाजला नाही असा टोमणा दिलीप मोहिते पाटील यांनी लगावला. तर चहा पाजला की नाही यापेक्षा कांदा दुधाचे भाव महत्त्वाचे आहेत असं प्रत्युत्तर कोल्हेंनी दिलं. काँग्रेस प्रवक्ते राजू वाघमारे यांनी शिवसेना शिंदे पक्षात प्रवेश केला. सर्वसामान्य माणसाला आपलासा वाटणारा मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदेंचा गौरव करत वाघमारे यांनी भगवा हाती घेतला. भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष शिवाजी जाधव यांनी बंडखोरी केल्यानंतर आपली प्रतिक्रिया व्यक्त केली. जिल्ह्याचं नेतृत्व हे माझ्याकडे येईल या संकुचित वृत्तीनं आमच्याच पक्षातील नेत्यांनी मला पाडलं असा घणाघात त्यांनी केला. राजकारणापायी मी बर्बाद झालो, आता ही माझी शेवटची निवडणूक असल्याचं त्यांनी म्हटलंय.
चंद्रपूरमधल्या प्रचारसभेत सांस्कृतिक मंत्री आणि भाजपचे चंद्रपूर लोकसभेसाठीचे उमेदवार सुधीर मुनगंटीवार यांनी काँग्रेसवर टीका केलेलं विधान वादाच्या भोवऱ्यात सापडलंय. या विधानामुळे भारतातल्या सर्व बहीण भावांचा अपमान झाल्याचा आरोप काँग्रेसने केला.
असांस्कृतिक मंत्री आहे.
तर मुनगंटीवार हे सांस्कृतिक नव्हे तर असांस्कृतिक मंत्री आहेत.
त्यांच्या त्या शब्दावरून, त्यांच्या त्या बोलण्यावरून महाराष्ट्राच्या एकूणच मला वाटतं की सामाजिक आणि संस्कृतीला.
महाराष्ट्रातील जनता त्यांना धडा शिकवेल अशी प्रतिक्रिया विजय वडेट्टीवारांनी दिली. मविआचं जागा वाटप अखेर जाहीर झालंय. काँग्रेस सतरा, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष दहा आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष एकवीस जागांवर लढणार आहे. आणि विशेष म्हणजे सांगलीची जागा काँग्रेसनं शिवसेनेसाठी सोडली तर भिवंडीच्या जागेवर राष्ट्रवादी काँग्रेस लढणार आहे. मुंबईमध्ये शिवसेना चार तर काँग्रेस दोन जागांवर लढेल. उत्तर मुंबई आणि उत्तर मध्य मुंबईच्या जागेवर काँग्रेस लढणार आहे. मविआच्या पत्रकार परिषदेनंतर सर्व नेत्यांची शिवालयामध्ये बैठक झाली. शरद पवार, उद्धव ठाकरे, नाना पटोले, बाळासाहेब थोरात, पृथ्वीराज चव्हाण, जयंत पाटील यांच्या उपस्थितीत ही बैठक झाली. संयुक्त प्रचार सभांचं नियोजन, प्रचार रणनीती यावर बैठकीत चर्चा झाली. मविआतील इतर घटक पक्षांचे नेते या बैठकीमध्ये सहभागी झाले होते. मुंबईतल्या लोकसभा जागा वाटपावरून महाविकास आघाडीमध्ये नाराजी नाट्य दिसत आहे. दक्षिण मध्य लोकसभा मतदारसंघ काँग्रेसला न दिल्यानं मुंबई काँग्रेस अध्यक्षा वर्षा गायकवाड नाराज असल्याची चर्चा आहे. मविआच्या संयुक्त पत्रकार परिषदेला त्या उपस्थित राहिल्या नाहीत. वर्षा गायकवाड दक्षिण मध्य मुंबईतून निवडणूक लढण्यासाठी इच्छुक होत्या. काँग्रेसनं सांगलीची जागा अखेर ठाकरे गटाला सोडली, मात्र त्यानंतर सांगली जिल्ह्यातले काँग्रेस कार्यकर्ते आक्रमक झाले. विशाल पाटील यांच्या कार्यालयासमोर काँग्रेस कार्यकर्त्यांनी एकत्र येत घोषणाबाजी केली. विशाल पाटील यांनी अपक्ष म्हणून निवडणूक लढवावी अशी मागणी काँग्रेस कार्यकर्त्यांनी केली. सांगली लोकसभेची जागा ही ठाकरे गटाला सुटल्यानंतर विशाल पाटील यांचे समर्थक कार्यकर्ते आक्रमक झाले. आमचं चुकलं काय, आता लढायचं अशा स्वरूपाचे विशाल पाटील यांचे पोस्टर्स व्हायरल होतात. त्यामुळे विशाल पाटील अपक्ष लढणार का असा सवाल उपस्थित केला जातोय. मविआत सांगलीबाबत झालेल्या निर्णयानंतर काँग्रेस नेत्यांची आज बैठक होणार आहे. विश्वजित कदम, विशाल पाटील, विक्रम सावंत, जयश्रीताई पाटील, पृथ्वीराज पाटील अशा प्रमुख नेत्यांची आज बैठक आहे. कार्यकर्ते आणि नेत्यांच्या चर्चेनंतर विशाल पाटील हा अंतिम निर्णय घेतील अशी माहिती शहर अध्यक्ष पृथ्वीराज चव्हाण यांनी दिली. अकरा वाजता ही बैठक होणार आहे. सांगलीची जागा काँग्रेसलाच मिळावी अशी आग्रही भूमिका विश्वजित कदम यांनी घेतली होती. विश्वजित कदम प्रसिद्धी पत्रक काढणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली. या प्रसिद्धी पत्रकामध्ये विश्वजित कदम काय भूमिका घेतात याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. काँग्रेसची सतरा जागांवर बोळवण करण्यात आल्याचा अर्थ राज्यातलं नेतृत्व किती कमकुवत आहे अशा शब्दांमध्ये अशोक चव्हाणांनी टीका केली. काँग्रेसची राज्यामध्ये एवढी केविलवाणी परिस्थिती नसल्याचं ते म्हणाले.
तर काँग्रेसला फक्त सतरा जागा एवढी कमी केली, पण
हिंगोलीचे महायुतीचे उमेदवार बाबूराव पाटील कोहळीकर यांनी पाडव्याच्या मुहूर्तावर प्रचार कार्यालयाचं उद्घाटन केलं. उद्घाटन प्रसंगी महायुतीचे अनेक पदाधिकारी उपस्थित होते. लोकसभेच्या निवडणुकीची रंगत आता वाढली आहे. तुल्यबळ लढती स्पष्ट झालेल्या आहेत. भल्या पहाटेपासून पायाला भिंगरी लावून उमेदवार मतदारांच्या भेटीगाठी घेताना दिसून येत आहेत. चंद्रपूरमध्ये काँग्रेसच्या लोकसभा उमेदवार प्रतिभा धानोरकर यांच्या शहरातल्या मध्यवर्ती कार्यालयाचं उद्घाटन झालं. यावेळी आमदार सुभाष धोटे आणि उमेदवार प्रतिभा धानोरकर उपस्थित होते. पोहरादेवीत राजश्री पाटील यांच्या प्रचाराचा नारळ फोडण्यात आला. यावेळी मात्र भावना गवळी गैरहजर राहिल्याचं दिसून आलं. मंत्री संजय राठोड यांना भावना गवळींबाबत विचारलं असता भावना गवळी या अजून ऍक्टिव्ह आहेत आणि योग्य वेळी त्या प्रचारात उतरतील असं वक्तव्य संजय राठोड यांनी केलं.
तीर्थक्षेत्र पोहरादेवी या ठिकाणी.
महायुतीचे उमेदवार श्रीरंग बारणे जनतेला आमिष दाखवत असल्याचा आरोप महाविकास आघाडीचे उमेदवार संजोग वाघेरे यांनी केला. मावळची लढाई ही धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी होणार असल्याचा विश्वास वाघेरे यांनी व्यक्त केला.
भारतीय जनता पक्ष
मावळ मतदारसंघामध्ये आता महाविकास आघाडी आणि महायुतीच्या उमेदवारांमध्ये आरोप प्रत्यारोप सुरू झाले. ठाकरे पक्षाचे उमेदवार संजोग वाघेरे यांनी तुम्हाला कुणी पैसे दिले तर घ्या, आपण मतदान महाविकास आघाडीला करा असं मेळाव्यात म्हटलं होतं आणि याला महायुतीचे उमेदवार श्रीरंग बारणे यांनी प्रत्युत्तर दिलं. पराभव दिसत असल्यामुळे वाघेरे असे बालिश आरोप करतात असा पलटवार बारणेंनी केला.
राहिलेलं नाही, काय नाही. सगळे.